नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण ह्या पूजेप्रमाणेच या व्रताचे उद्यापन करण्याचा पण एक विधी आहे. हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर त्याचं उद्यापन करणं देखील तितकेच महत्त्वाचे आहे, नाहीतर हे व्रत पूर्ण होणार नाही. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे उद्यापन कधी व कसे करावे हे बघणार आहोत. ह्या वर्षी चौथ्या गुरुवारी चौथ्या गुरुवारी एकादशी सफला एकादशी आली आहे. त्यामुळे या व्रताचे उद्यापन करावे की नाही, मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी ह्या उद्यापनाची सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी ह्या व्रताचे उद्यापन करावे. ह्या व्रताचे उद्यापन करणे फार महत्त्वाचे आहे. ह्या व्रताचे उद्यापन केले तरच या व्रताचे फळ मिळते. तर सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आलेला आहे. ह्या दिवशी सफला एकादशी आहे. पण मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी हे दोन वेगवेगळे व्रत आहे आणि त्यामुळे ह्या दोन्हींचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी नेहमीप्रमाणे, ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे गुरुवारचा उपवास करावा करावा पूजा मांडणी करावी आणि सायंकाळी उद्यापन करावे. आणि ज्यांना एकादशीचा उपवास असेल त्यांनी एकादशीचा उपवास धरावा व दुसऱ्या दिवशी व तो उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उद्यापन शक्यतो सायंकाळीच करावे, कारण तिन्ही सांज म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळी आपल्याला उद्यापन करायचे आहे. ज्यांना एका तर हे उद्यापन कसे करावे, तर ह्या उद्यापनाला ज्यांना एकादशी नाही त्या स्त्रियांना बोलवून तुम्ही उद्यापन करू शकता. ह्या उद्यापनासाठी तुम्ही पुरणपोळीचे जेवण देखील करू शकता किंवा ज्यांना शक्य नाही ते साधं जेवण देखील करू शकता. कारण देवाला देवा देवाची कोणतीही अट नसते, देवाला साधं जेवण देखील चालते. किंवा तुम्ही तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही व्रताचे पुस्तक आणि कोणतेही एखादे फळ देऊन उद्यापन करू शकता. तर मग देवीला नै नैवेद्य काय दाखवायचा, तर तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकतात. किंवा घरात आपण जे सात्विक अन्न बनवलेलं असेल त्याचा साधं जेवण बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य देखील तुम्ही देवीला दाखवू शकता किंवा खीर, गोड शिरा दाखवला तरी चालेल. तर मग ह्या व्रताचे उद्यापन कसे करावे, तर शेवटच्या गुरुवारी नेहमीप्रमाणे सकाळी उठून आपली नित्य क नित्यकर्मे आटपून आंघोळ वगैरे करून पूजा मांडावे मांडावी व कथा वाचून आरती करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी उद्यापन करायचे आहे. उद्यापनासाठी पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनींना किंवा कुमारिकांना बो बोलवून आपण या व्रताचे उद्यापन करू शकतो किंवा करू शकतो किंवा तुम्हाला पाच, सात, नऊ, अकरा एवढ्या सुवासिनी नाही भेटल्या तर तुम तुम्ही एका सुवासिनीला देखील जेवू घालू शकता. तर मग याचे उद्यापन कसे करावे? तर सर्वप्रथम सर्व आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना आस स्वच्छ आसना आसनांवर बस बसवावे व त्यांचे सर्वांचे पाय धुवावे व त्यांना हळदी कुंकू लावावे. त्यांना तर तुम्हाला शक्य नसेल तर त्यांना व्रताचे पुस्तक व एक कोणतेही फळ द्यावे व पान सुपारी द्यावी किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही भेटवस्तू त्यांना देऊ शकता. आणि गोड खीर किंवा पुरणपोळीचे जेवण करून तुम्ही त्यांना जेवू घालू शकता. मग जेवण झाल्यावर त्यांना हे ह्या सर्व वस्तू देऊन किंवा व्रताचे पुस्तक आणि एक कोणतेही फळ देऊन द्यावे आणि शेवटी त्या सर्वांना नमस्कार करावा. तर अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करू शकता आणि हे गुरुवारी आणि हे उद्यापन तुम्ही शेवटच्या गुरुवारीच म्हणजे शेवटच्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबरला करू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.